नमस्कार, मी शनाया, ट्रेंडी गप्पामध्ये तुमचं स्वागत. तुम्ही घर घेण्यासाठी, कार घेण्यासाठी किंवा उच्च शिक्षणासाठी आजपर्यंत कर्ज काढलेलं ऐकलं असेल, पण कधी तुम्ही मुलांची फी भरण्यासाठी पालकांनी कर्ज काढून EMI भरल्याचं ऐकले का? नसेल ऐकलं तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. दिवसेंदिवस शाळांमध्ये वाढणाऱ्या फी वाढीमुळे पालक पुरते हैराण झालेत. दरवर्षी एवढे पैसे आणायचे कुठून हा प्रश्न पालकांना पडलाय. इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे पालकांचा ओढा चालू झाल्याने काही नामांकित खाजगी इंग्रजी शाळांकडून वारेमाप शुल्क आकारणी केली जाते. याशिवाय शाळांनी सुचवलेल्या विशिष्ट दुकानांमधूनच गणवेश आणि शालेय साहित्याची दुप्पट दराने खरेदी करण्याची सक्ती केली जात असल्याने पालक त्रस्त झालेत. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षण विनामूल्य दिलं जातं, तसेच शालेय साहित्य देखील विद्यार्थ्यांना मोफत मिळतं. परंतु काही वर्षात पालकांचा जिल्हा परिषदेच्या शाळेकडील ओढा कमी झाला असून इंग्रजी शाळांकडे कल वाढलाय. त्यामुळे इंग्रजी शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे शिक्षण सम्राटांच्या संख्येत देखील वाढ झालेली पाहायला मिळते. इंग्रजी शाळा सुरू केल्यास वारेमाप पैसा मिळत असल्याने काही राजकीय नेत्यांसह धनदांडग्यांनी शिक्षण क्षेत्राकडे धाव घेत इंग्रजी शाळा स्थापन केल्या. काही शाळांमध्ये एका विद्यार्थ्यामागे 25,000 पासून ते 56,000 पर्यंतचे शुल्क आकारलं जातं. त्याचबरोबर प्रवेश देणगी म्हणजेच डोनेशन घेतलं जातं. गणवेश, साहित्य खरेदीची सक्ती, शाळांकडनं शालेय गणवेश, बूट, मोजे, वह्या आदी साहित्य घेण्यासाठी ठराविक दुकानदारांची नेमणूक करण्यात येते. त्या किमतीत आणि बाजाराच्या किमतीत मोठी तफावत आहे. त्याच ठिकाणाहून हे सर्व साहित्य, गणवेश घेण्याची सक्ती केली जाते. शाळेचं शुल्क, साहित्य खरेदी आणि प्रवेश देणगी असे एकूण सुमारे 70 ते 80 हजारांपासून सुरू झालेला हा खर्च लाखो रुपयांपर्यंत पालकांना सहन करावा लागतोय. कर्ज काढून शुल्काचा भरणा पालकांना भरावा लागतोय. प्रत्येक पालकाला भरमसाठ फी परवडेल अशी नाही, त्यामुळे बरेच पालक हे कर्ज काढून त्याचा हप्ता भरायला तयार झालेत. आपला मुलगा मुलगी इंग्रजी शिकला पाहिजे हे डोळ्यासमोर असल्याने पालक कर्ज काढून मुलांचं शुल्क भरतायत. काही शाळांनी त्यांच्या शुल्क आकारणीत ही मोठी वाढ केली आहे. मात्र सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये पालक वाढीव फी देऊन शाळेत का घालतात याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये फरक काय आहे ते पाहूयात. भारतातल्या 80% शिक्षण संस्था नेत्यांच्या आहेत. सरकारी, अनुदानित आणि निम अनुदानित शाळा. सरकारी म्हणजे जिल्हा परिषद किंवा पालिकेने चालवलेल्या, अनुदानित म्हणजे ट्रस्ट किंवा एखादी सरकारने दिलेल्या 100% अनुदानावर चालतात. तर निम अनुदानित म्हणजे खाजगी पण थोडं का असेना अनुदान सरकारकडनं त्यांना मिळतं, अशा ह्या निम अनुदानित शाळा. आता येऊया फरकाकडे. तर फीचा काय फरक आहे ते पाहूयात. सरकारी शाळा पूर्णपणे मोफत, अनुदानित खूपच स्वस्त, तर निम अनुदानित थोड्याशा महाग शाळा. तर खाजगी शाळा महाग ते अति महाग सुद्धा असतात. त्यांच्या शिक्षण पद्धतीत काय फरक आहे ते पाहूयात. सरकारी, अनुदानित या शक्यतो त्या त्या राज्याच्या बोर्डाप्रमाणे शिकवतात, अपवाद फक्त केंद्रीय विद्यालय. तर खाजगी शाळा CBSE, ICSE किंवा स्टेट बोर्डनुसार चालतात. त्यातली शिक्षक भरती कशी आहे ते पाहूयात.
उपलब्ध सामुग्री, शैक्षणिक साहित्य असेल तर त्यावरच अवलंबून राहून ते शिकवतात. तर कित्येक वेळेस प्रयोगशाळेत साहित्य नसतं, तर कधी संगणक नादुरुस्त असतात, तर कधी वर्गात लाईट नसतात, तर कधी पंखे देखील नसतात, तर भिंतीही या पडक्या असतात. अनुदानित मध्ये परिस्थिती थोडीशी बरी असते. तर सरकारी अनुदानित शाळांमध्ये आरक्षणाचे सर्व नियम लागू होतात व त्या नियमानुसार शिक्षक भरती होते. परत शाळांचे नियंत्रक, इन्स्पेक्टर सगळेच आरक्षणाच्या नियमानुसार भरती केलेले असतात. खाजगी शाळेत साहित्य, संगणक व तत्सम काहीच अडचणी असतात. शिक्षक भरतीवर सरकारी नियम बिलकुलच नसतात. शिक्षक कधी कधी खूपच जास्त शिक्षण घेतलेले असतात, तर ते सतत वेगवेगळी ट्रेनिंग घेऊन स्वतःला अद्ययावत पण ठेवतात. खेळाचं काय आहे ते पाहूयात. विविध खेळांसाठी लागणारी सोय, साहित्य, ट्रेनिंगची सोय आणि वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय खेळ संघटनांबरोबर संबंध आणि त्यातून खेळात मिळणारा वाव हा खाजगी शाळेत खूपच जास्त असतो. तरण तलाव, tennis court, skating rink, synthetic indoor ground, उत्कृष्ट प्रतीचं साहित्य असतं. या सर्व गोष्टींमुळे पालक वाढीव कर्ज काढून त्यांचा EMI भरून पाल्याला महागड्या शाळेत प्रवेश देतात. राज्य सरकारने जिल्हा परिषदेच्या आणि पालिकेच्या शाळा आधुनिक आणि गुणवत्तापूर्ण करून पालकांचा आर्थिक बोजा हलका करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर खाजगी शाळांच्या अनियमित शुल्कावर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर नियम आणि कायदे सुद्धा लागू करणं आवश्यक आहे. तुमच्या भागातील कोणत्या शाळा सर्वाधिक शुल्क आकारतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या आवडत्या ट्रेंडी गप्पा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.